जम्मू आणि काश्मीरच्या किश्तवार जिल्ह्यात गुरुवारी मोठ्या प्रमाणात ढगफुटी झाली आहे. यामध्ये अनेक लोक जखमी झाल्याची भीती ही व्यक्त करण्यात येते. किश्तवारच्या पद्दार उपविभागातील चोसिटी गावात ढगफुटी झाल्यानंतर 10 जणांचा मृत्यू झाल्याचा दावा हा करण्यात येतोय. मात्र मृतांच्या संख्येबाबत प्रशासनाकडून अद्याप तरी अधिकृतपणे माहिती देण्यात आली नाहीये. केंद्रीय मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी सांगितलंय की पद्दार उपविभागातील चोसिटी भागात ढगफुटी झाल्यानंतर बचाव कार्य हे सुरू करण्यात आलंय. नुकसानीचं मूल्यांकन करण्यासाठी आणि वैद्यकीय मदत पुरवण्यासाठी बचाव पथकं घटनास्थळी पाठवण्यात आली आहेत आणि संकटात सापडलेल्या लोकांना शक्य ती सर्व मदत ही पुरवली जाणार आहे. यासोबतच जम्मू आणि काश्मीरचे उपराज्यपाल मनोज सिन्हा यांनी एक्स पोस्टमध्ये म्हटलंय की चोसिटी किश्तवार मधील ढगफुटीच्या घटनेने मी दुःखी आहे. शोकाकुल कुटुंबांबाबत मी दुःख व्यक्त करतोय. तसंच जखमींच्या प्रकृतीत लवकर सुधारणा व्हावी यासाठीही प्रार्थना करतो. पोलीस, सैन्य, एनडीआरएफ आणि एसडीआरएफ अधिकाऱ्यांना बचाव आणि मदत कार्य अधिक जलद करण्याचे निर्देश सुद्धा देण्यात आलेत. भाजपा नेते सुनील शर्मा, किश्तवारचे उपायुक्त आणि वरिष्ठ पोलीस अधीक्षक बचाव कार्याचे नेतृत्व करण्यासाठी रवाना झालेत. श्री मचैल यात्रेसाठी चारचाकी गाड्या पार्क केलेल्या ठिकाणी ही ढगफुटीची घटना घडली आहे. त्या ठिकाणी अनेक तात्पुरती दुकानं ही उभारलेली आहेत. एडीसी किश्तवार यांच्या माहितीनुसार श्री मचैल यात्रा पुढील सूचना मिळेपर्यंत स्थगित करण्यात आली आहे. मात्र जनतेनं घाबरून जाऊ नये असं त्यांनी आवाहन केलंय. स्थानिकांच्या माहितीनुसार ढगफुटी झालेलं ठिकाण हे दुर्गम स्थानी आहे. मुसळधार पाऊस आणि त्यात ट्रान्सपोर्टेशनचा अभाव यामुळे घटनास्थळी पोहोचण्यात अडथळा येत असल्याची माहितीही आता समोर येते.